Kolhapur जिल्ह्यातील उदगाव गाव. महेश ठाणेकर यांच्या घरासमोर लोकांची गर्दी जमली होती. पण ही गर्दी कोणत्याही आनंदापायी नव्हती. घरात शोककळा पसरली होती. महेश यांच्या पत्नी संजना गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होत्या आणि त्यांच्याबद्दल पोलिसात तक्रारही दाखल झाली होती आणि त्यांच्याच मृतदेहावर अंत्यसंस्कार चालू होते. संपूर्ण कुटुंब संजना यांच्या शोकाने पूर्णपणे खचलं होतं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. अचानक संजना गावातील लोकांना दिसली. तो चेहरा पाहून सगळ्यांना धक्का बसला. लोकांच्या डोळ्यावर विश्वास बसेना, कारण दारात उभी होती ती संजना, जिवंत. हे पाहून महेश ठाणेकर यांनाही धक्काच बसला. त्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. संजना, तू तू कशी काय जिवंत? त्यांच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. घरात उपस्थित असलेले सर्व नातेवाईक आणि शेजारीही स्तंभित झाले होते. त्यांच्या डोळ्यासमोर गेल्या 2 दिवसांपूर्वीचा प्रसंग उभा राहिला होता. एका चित्रपटाच्या कथानकालाही लाजवेल असा हा प्रकार होता. आता हा प्रकार नक्की काय होता आपण ते पाहूया. 19 जुलै रोजी संजना ठाणेकर या घरातून बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा शोध घेण्यासाठी महेश यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर 29 ऑगस्ट रोजी मिरज तालुक्यातील निलजी बामणे येथे कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह सापडला. नदीच्या प्रवाहामुळे मृतदेह फुगलेला होता आणि चेहरा ओळखणं शक्य नव्हतं. पोलिसांनी महेश यांना बोलावलं. अंगावरील कपडे आणि गालावरील तीळ पाहून महेश यांनी तो मृतदेह त्यांची पत्नी संजना त्यांचाच असल्याचा सांगितलं. त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते, पण त्यांना खात्री होती की ती त्यांचीच पत्नी होती. पोलिसांनी मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला. उदगाव गावात दुःखाचं वातावरण पसरलं. गावातील लोकांनी, नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी संजना यांना शेवटचा निरोप दिला. अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार देखील करण्यात आले.
दुसऱ्या दिवशी रक्षा विसर्जनही झालं. 11 दिवस महेश ठाणेकर आणि त्यांचे कुटुंबीय शोकात बुडालं होतं. घरात संजना यांच्या आठवणींनी वातावरण अजूनच गंभीर झालं होतं. तिच्या उत्तरकार्याची तयारी सुरू होती आणि त्याच वेळी संजना दारात उभी होती. गावकऱ्यांनी लगेचच संजना जिवंत असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी संजनाला बोलावून घेतलं. संजना यांनी पोलिसांना सर्व काही सांगितलं. त्यांनी सांगितलं की घरगुती कारणांमुळे त्या तासगाव आणि बारामती येथे गेल्या होत्या. संजना जिवंत परत आल्याचा आनंद कुटुंबाला झाला असला तरी त्यांच्यासमोर एक नवीन आणि मोठा प्रश्न उभा राहिला होता. संजना तर जिवंत परत आल्या, पण मग त्या मृतदेहावर त्यांनी अंत्यसंस्कार केले. ती महिला कोण होती? कृष्णा नदीत तिचा मृतदेह कसा आला? त्यामागे काही कटकारस्थान आहे की काय? आता या प्रश्नांची उत्तरे पोलीस शोधत आहेत. संजना यांच्या परत येण्याने एकीकडे कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झाला होता, तर दुसरीकडे ज्या महिलेवर अंत्यसंस्कार झाले तिचे कुटुंब अजूनही तिच्या शोधात असेल. या अकल्पनीय घटनेने उदगाव गावात आणि संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा मृतदेह कोणाचा होता याचा शोध आता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस घेत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.